गोविंदाला श्रीवर्धनच्या शाळेत घातला होता. हे सुरुवातीस म्हणालेही, तू राहतेस का त्याच्याबरोबर तिथे, मी वाडीवर राहीन. अर्थात वाडी सोडणं मला शक्यच नव्हतं. शेवटी यांच्याच एका जवळच्या मित्राकडे गोविंदाची राहण्याची सोय केली. तेव्हा शाळेला बोर्डिंग नव्हतं. सुट्टीचा गोविंदा यायचा, त्याच्याबरोबरच त्याचा रघु नावाचा मित्रही वाडीवर यायचा. गोविंदा, रघु आणि रखमीची मथी तिन्ही मुलं एकत्रच खेळत असत आणि त्यांच्यावर सतत लक्ष ठेवावं लागत असे. रिकामी घरं म्हणजे मुलांच्या अगदी नावडत्या जागा, पण वरवर पाहता रिकामं वाटणारं हे दुसरं घर रिकामं नव्हतं. बाबांच्या शब्दांचा प्रत्यय मागेच आला होता. सुरुवातीस ते पाहता जीव शहारला होता, पण कशाची ही सवय होते म्हणतात ना. संध्याकाळी त्या घराकडे पाहत असताना एक बुटकी सावली छपरावरून सरकत सरकत गेलेली दिसली होती. मग नंतरही अनेकदा. पण बाबा म्हणाले होते तसला प्रकाश मात्र मला कधी दिसला नाही. पण जे काही दिसलं ते काही कमी होतं का? दिवस जात होते. बाबांनी सांगितलेली गोविंदाची चाचणी घ्यायचीच होती. फक्त मी योग्य त्या संधीची वाट पाहत होते. आणि एका संध्याकाळी तो अंगणात धावत असताना ठेच लागून पडला. डोक्याला जखम झाली. तशी जखम गंभीर नव्हती, पण रक्त मात्र खूप येत होतं. तेव्हा मला हवी ती संधी मिळाली. पण गोविंदा आमच्या त्या दृष्टीनं निरुपयोगी निघाला. माझ्या शिरावरची जबाबदारी त्या प्रमाणात वाढल्याची जाणीव झाली. आता गोविंदाच्या मुलामुलींसाठी थांबायला हवं होतं. बरं, हे कोणाशी बोलण्याचीही सोय नव्हती. दिवस जात होते, मुलं मोठी होत होती, रखमीची मथीही वाढत होती. पण त्या बिचाऱ्या रखमीच्या नशिबातच सुख लिहिलं नव्हतं की काय कोण जाणे. तिच्या नवऱ्याला, परशाला दारूचं व्यसन लागलं. दारू म्हटलं की पैसा हवाच. रखमीच एक दिवशी मला म्हणाली, बाई, तुमचं सोनं अडकं कुठे असतं ते मला माहिती आहे, त्याची जागा बदला. माझ्या नवऱ्याला तशा प्यायचा नाद लागलाय, पैशांसाठी तगादा करायला लागलाय. एक दोनदा मोठ्या घरच्या पैशा दागिन्यांसंबंधातही बोलून गेला. दारूच्या नशेत गेला म्हणजे त्याचा तोल सुटतो. धरली माझी मानगुट आणि म्हणाला, रखमे, मोठ्या घरातले पैसे कुठे असतात ते सांग. मी काय करणार बाई? मला दोन रट्टे बसले तरी चालतील, पण तुमच्या घरच्या चोरीला मी कारण व्हायला नको. रखमे, मी तिला सांगितलं, तू काळजी करू नको, मीच परशाला दोन शब्द सांगून पाहते, ऐकलं तर बरंच, पण तू मुळीच काळजी करू नकोस. अर्थात मी परशाशी बोलले आणि अर्थात त्याचा काहीही उपयोग झाला नाही. व्यसनाचं असंच असतं. आधी ती दारू, नाहीतर गांजा, नाहीतर आणखी काही मिळवण्यासाठी माणूस वाटेल ते करतो आणि मग तर त्याचा तोलच जातो.
परशाला रात्रीचं घरात शिरणं अगदी सोपं होतं, कारण आमच्या घराच्या कोणत्याही दाराला आतून कड्या घातलेल्या नसत. पण परशानं रात्रीचं यायला नको होतं आणि ती मोठी लाकडी पेटी तर मुळीच उघडायला नको होती. आत आमची जास्तीची चांदीची भांडी ठेवलेली असत, पण नुसती चांदीची भांडी नाहीत. त्याच्या हातून पेटीचं झाकण सुटलंच. खूप मोठ्यानं पेटीवर आपटलं, खूप मोठा आवाज झाला. हे घाईघाईनं खाली येईपर्यंत परशा मागच्या दारानं पसारही झाला होता. मालकांच्या घरी चोरी झाली, बोभाटा झाला आणि परशा नाहीसा झाला. तेव्हा आपोआपच त्याच्यावर आरोप आला आणि ज्यांना ज्यांना त्याचं वागणं माहीत होतं त्यांच्यापैकी कोणासही आश्चर्य वाटलं नाही. मला नाही वाटत रखमी परशासाठी फारशी खंतावली असेल. ती आणि मथी आमच्या घरीच राहायला आल्या. मथी मोठी चुणचुणीत मुलगी, तशी ती गोविंदा आणि त्याचा तो मित्र रघु यांच्यापेक्षा लहानच. पण ती मुलं वाडीवर आली की हीही त्यांच्याबरोबर खेळत असायची. रखमीला मुलांच्यावर फक्त लक्ष ठेवायला सांगितलं होतं. मुद्दाम त्या घराकडे जायचं नाही हं असं सांगितलं असतं तर ती हमखास गेली असती. शेवटी मुलंच ती. मला तर वाटतं गेलीही असतील. धुरकटलेल्या काचातून त्यांनी आत पाहिलंही असेल, कारण गोविंदाच्या एका वहीत मला ते चित्र दिसलं होतं. ओळखता येण्यासारखी त्या घराची आकृती आणि खालच्या एका खिडकीत एक मोठा डोळा, नुसता डोळा, पांढऱ्या बुबुळाचा डोळा. काही वेडवाकडं दिसलं असेल तर भीतीनं त्यांची बोबडीच वळेल, पण पुन्हा तिकडे फिरकणार नाहीत. पुढे जे काही झालं त्यात माझा काही दोष होता का? त्यांना समजावून सांगायला हवं होतं का? जे झालं ते टळलं असतं का? मला तर काहीच सांगता येत नाही. झालं ते हे की एका सकाळी मथी समुद्रावर खेळायला गेली, ती परत आलीच नाही. तशी ती व्रात्य हूड नव्हती, पाण्यातही गोट्याच्या वर जायची नाही. तिचा पत्ता म्हणून लागला नाही आणि वाडी म्हणजे सगळं उघडं. झाडं झुडपं नाहीत, कपारी नाहीत, काही नाही. शोध घ्यायचा काय? 5-6 तास सुद्धा पुरे होते. मथीचा पत्ता म्हणून नव्हता. रखमीच्या बिचारीच्या मनाची काय अवस्था झाली असेल. साऱ्या जगात स्वतःचं नसावं नसावं म्हणजे किती नसावं. एक नवरा गेला, दुसरा गेला, मागे राहिली एकुलती एक मुलगी, ती सुद्धा गेली. रखमी बिचारी मान खाली घालून कामं करत राहिली. मी तिला कामाला लावली नव्हती, पण नुसती बसून तरी ती काय करणार? कामात वेळ तरी जात होता. पण तिचं दुर्दैव एवढ्यावर थांबलं नव्हतं. मथी साध्या नैसर्गिक अपघातात मरण पावली नव्हती. त्या रात्रीच मला त्याचं प्रत्यंतर आलं. रखमी तिच्या खोलीत गेली. मला मात्र अजिबात झोपावंसं वाटत नव्हतं. हे वर गेले, मी व्हरांड्यातच बसून राहिले. समोरचं दुसरं घर होतं. घराची मागची दारं समोरच्या व्हरांड्यात उघडत होती.
कललेल्या चंद्राची किरणं त्या व्हरांड्यात पडली होती. बराच वेळ तिकडे पाहत असून सुद्धा ती गोष्ट मेंदूपर्यंत पोहोचत नव्हती. मग मी एकदम भानावर आले. समोरच्या घराचं दार सावकाश सावकाश हालत होतं, मागे पुढे. जे बाबांनी बंद केलं होतं, जे उघडं असायला नको होतं. परशा मथी गायब झाले होते. नाना तऱ्हेनं मनाचा विचार चालला होता, पण एक गोष्ट उघड होती. बाबांनी दाखवून दिलेलं, शिकवलेलं आता मला एकटीलाच करावं लागणार होतं. आता वेळ विचाराची नव्हती, कृतीची होती. मी देवाऱ्याच्या खालच्या कप्प्यातला तो बटवा काढला. फळीवर एका जुन्या डब्यात ठेवलेली काळी रेती काढली, थाळीत पसरली. जे काही करायला हवं होतं ते केलं. थाळी बाहेरच्या व्हरांड्याच्या कोपऱ्यात टोपलीखाली झाकून ठेवली. पण ती रोपटी वर यायला 5-6 तास तरी लागणारच. पहाटेचे 2-2.5 तरी होणार आणि तोपर्यंत काय, मला पहाऱ्यावर राहायला हवं होतं. मागच्या वेळची आठवण येणं अपरिहार्य होतं. एका क्षणात गडूतलं पाणी हाताला चटका देण्या इतकं गरम झालं होतं. तो एक अपवादात्मक प्रसंग होता का? कदाचित त्या रात्रीसारखीच परिस्थिती आली तर बचावासाठी पुन्हा एकदा तो प्रयत्न करावाच लागेल. तशी वेळ न येवो अशी मनोमन परमेश्वरापाशी प्रार्थना करत होते. हवा गार पडत चालली. रात्री नेहमी समुद्रावरून जरासा गरम वारा वाहायला लागतो. आताही त्या गरम वाऱ्याची झुळूक आली. पण त्या वाऱ्यावर आणखी कसला तरी उग्र दर्प होता. कडवट उग्र, घशात खावखाव करणारा. हा रातवारा शुद्ध नव्हता. ही रात्र शुद्ध नव्हती, काजळलेली होती. बाबा म्हणाले होते तेच खरं होतं. एकदा दृष्टी आली की समोर येईल ते पाहावंच लागतं. पण केवळ डोळ्यांनीच नाही, कानांनाही नाही नाही ते आवाज ऐकू येतात. नाकालाही नाही नाही ते वास जाणवतात. मग सशालाही दबा धरून बसलेल्या शिकाऱ्याचा वास येतो, पण त्याच्यात प्रतिकाराची शक्ती कुठे असते? मलाही जाणवत होतं की त्या बंद घरातून मोकाट सुटलेलं काहीतरी रात्रीचा काळोख घुसळत माझ्या दिशेनं येत आहे. कदाचित एवढ्या एवढ्यातच ते साकळेल, एखादा आकार घेईल, ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, पण हिंस्त्र आणि घातकी खास. माझा आणि माझ्या सगळ्यांचा बचाव मलाच करायचा होता. विचारासाठी एखादा क्षणभर मी डोळे मिटले असतील. डोळे उघडले, माझ्यासमोर मथी होती. तिच्या अंगावर तेच सकाळचे कपडे होते, पण तेवढंच. तिचं शिडशिडीत चवळीसारखं शरीर सुजल्यासारखं लठ्ठ दिसत होतं. तिचे दात असे मोठे आणि अणकुचीदार मुळीच नव्हते आणि ते डोळे, काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळं, ती माझ्याकडे पाहून हसत होती. म्हणजे तिचा शेवट तर झाला होता आणि वर तिच्या शरीराची ही विटंबना.
8-9 वर्षाची अशराफ पोर, अल्लडपणे हसणारी, खेळणारी. खोलवर कुठून तरी संतापाची शिणक आली. त्या संतापाखाली मी बाकीचं सर्व काही विसरले. राग, भीती, शोक, प्रेम, कोणत्याही भावनेचा अतिरेक हीच कदाचित कळ असेल. ते काही का असेना, समोरच्या मायावी मथीकडे बोट गेलं आणि आवळलेल्या दातातून जवळजवळ फिसकारल्यासारखं खेकसले, तू इथून चालती हो. हातातून सरसरत काहीतरी गेलं. क्षणभर बोटाला झिणझिण्या आल्या, फस्स आवाज आला आणि समोरची आकृती नाहीशी झाली. जिथे ती उभी होती तिथे रेतीचा एक ढीग मात्र होता. पाठीचा कणा मोडणारं वजन वाहून आणल्यासारखी स्थिती झाली होती. श्वास धापांनी येत होता. घामाच्या धारा लागल्या होत्या. खांद्याचे, पाठीचे आणि पोटाचे स्नायू आखडले होते. हात गारीगार पडले होते आणि पायांना मुंग्या आल्या होत्या. डोळ्यांसमोर रंगीबेरंगी वर्तुळं गरगरत होती. कानात घण्ण घण्ण आवाज होत होता. मी डोळे मिटून नुसती बसून होते. हळूहळू शरीर आणि मन ठिकाणावर आलं. थकवा तर होताच, पण समाधानही होतं. बाबा म्हणाले होते ते आठवलं. कोणत्याही घटनेच्या कारणाचा शोध घेत बसू नये. ती क्षमता फार फार थोड्या लोकांच्यात असते. शिवाय आत्ताच्या क्षणी माझी मात झाली असली तरी ती तात्कालिक होती. मुख्य काम अजून पुढेच होतं. त्या घरात कायमचं बांधून ठेवण्याचं काम पुढेच होतं. मी स्वयंपाकघरात आले. घड्याळाकडे नजर टाकली. 1:30 वाजत होता. अजून 3 तास तरी थांबावं लागणार होतं. तिथल्याच एका मोठ्या खुर्चीत मी बसले. हवेत गारवा होता, पण अंगावर शाल घेतली नाही. एकदा का शरीराभोवती ऊब पसरली की झोप लागायला काय उशीर. मी फक्त डोळे मिटून बसून राहिले. मधून मधून लहानशा डुलक्या येत होत्या, पण गार वाऱ्याची झुळूक आली की लगेच जाग येत होती. शेवटी 3:30 वाजले तेव्हा मी उठले. कंदील घेऊन बाहेरच्या व्हरांड्यात आले. थाळीवरची टोपली उचलून दूर केली. थाळीत रोपं टरारून वर आली होती. एकेका रोपास 5-5, 6-6 शेंगा होत्या. शेंगा खुडून घेऊन दोन हाताच्या तळव्यात चोळताना काळ्या कुळकुळीत बिया निघाल्या. शेंगा खुडताच रोपं सुकली, कोमेजली, आडवी झाली. चांगल्या मुठभर बिया जमल्या होत्या. त्यांच्यातल्या निम्म्या त्या बटव्यात भरल्या. बटव्याचं तोंड बंद केलं. आधी वाटलं असाच कडोसरीला खोचून तिकडे जावं, पण लगेच शहाणपणा सुचला. बिया मागे राहायला हव्यात. आपलं परत येणं न येणं महत्वाचं नाही. त्याच पावली घरात गेले. देवाऱ्याखालच्या कप्प्यात बटवा ठेवला आणि मग मात्र निघाले. मनात भीती तर होतीच, नाही कसं म्हणता येईल, पण आपण अगदीच असहाय्य नाही असाही मनात एक विश्वास होता. मी मागच्या घराच्या व्हरांड्यात आले. जे दार चंद्रप्रकाशात मागे पुढे हलताना दिसलं होतं ते आता बंद होतं. एक वाईट खूण. ते दार ढकललं. आत अंधार होता, आवाज नव्हता. पण आवाजाची अपेक्षा हाच मूर्खपणा नव्हता का?
5-7 सेकंदच मी दाराबाहेर थांबले असेल. मग आत पाय टाकला. उन्हातून गारव्यात आल्यासारखा, प्रकाशित खोलीतून अंधाऱ्यात आल्यासारखा फरक जाणवला. हातातला कंदील पुढे केला, पण कंदील खोलीचा फारच थोडा भाग दाखवत होता. अंधारे कोपरे कितीतरी होते. मनाशी विचार केला, असं जर करत राहिले तर हातातलं काम कधी व्हायचं नाही. माझ्या मागे मी दार लोटून घेतलं. कंदील भिंतीच्या मध्यभागी ठेवला आणि डाव्या हातातल्या बिया खोलीच्या भिंतीच्या तळाशी टाकायला सुरुवात केली. त्यानं काय साध्य होतं मला माहीत नव्हतं, पण मनात ठाम विश्वास होता की या घरात, या वास्तूत वावरणारी शक्ती इथेच डांबून ठेवायची असेल तर हाच एकमेव मार्ग होता. असा काहीच प्रतिकार झाला नाही. जसा प्रत्येक खोलीत मला सहज प्रवेश मिळत गेला तसतसा माझा आत्मविश्वास वाढत चालला. तळमजला, मग पहिला मजला, घराच्या सर्व भिंतींच्या तळाशी बिया पसरल्या होत्या. पण आता सर्वात कठीण काम शिल्लक होतं, माळा. माळ्याचा जिना चढायला मनाला जरा नेटच लावावा लागला. मी वर आले, कंदील वर केला, पण फारसा भाग दिसत नव्हता. प्रकाश पडला होता तो त्या रेतीच्या बाहुल्यांवर. एखाद्याच्या नजरेसमोर ओसाड घराच्या अंधाऱ्या माळ्यावर अशा विद्रूप बाहुल्या एकाएकी आल्या असत्या तर त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला असता. कंदिलाच्या प्रकाशानं सावल्यांचे कोन तिरकस पडत होते. त्या खरोखरच भेसूर दिसत होत्या. कशासाठी बनवल्या होत्या याची मला काहीच कल्पना नव्हती. तरीही हेतू चांगला नसणार ही खात्री होती. माळ्यावरच्या भिंतीजवळून जायचं म्हणजे त्या बाहुल्यांकडे पाठ फिरवावी लागणार होते. भिंतीजवळून जाताना सारखं वाटत होतं की ते कवड्यांचे पांढरे डोळे आपल्यावर रोखलेले आहेत, आपल्या हालचालींबरोबर फिरत आहेत. सारखं वाटत होतं मागे वळून पाहावं, पण अगदी निर्धारानं मी स्वतःला आवरलं. माळ्याच्या भिंतीपाशी अनेक पोती, बोचकी, पेट्या होत्या. जुनी अडगळ असेल, पण एका पेटीपाशी पाय थबकला. कंदिलाचा प्रकाश पेटीवर पडला होता. झाकणाखालून कापडाचा एक लहानसा तुकडा बाहेर आला होता. एकदम आठवलं, मथीच्या परकराच्या कापडावर असं डिझाईन होतं. त्या क्षणी वाटलं आता खरोखरच आपला धीर खचणार आहे. पावलं पुढे हलेनातच. असं वाटत होतं कोणत्याही क्षणी ते दार एकदम वर उचललं जाईल आणि आतून आतून मन कसं सावरलं, हालचालींचं बळ कसं आणलं मला काहीच सांगता येत नाही. शेवटी माळ्याची चक्कर पुरी झाली. कंदील समोर धरून मी सावकाश सावकाश जिना उतरले. मग तळ मजल्यावर, मग बाहेर. बाहेरून दार बंद केलं. हेच बाबांनी केलं होतं. मला यश आलं होतं का नाही ते काळच ठरवणार होता, पण मला वाटतं की ते जेर बंद करण्याचं काम यशस्वी झालं होतं.
सोनालीनं कागद खाली ठेवले. पुढे मजकूर होता, पण आता जास्त वाचायची तिची इच्छा नव्हती. उथळ पाण्यातून चाललो आहोत अशा समजुतीनं एखाद्यानं पात्रातून जावं आणि मध्येच एकदम खोल पाणी लागावं तशी तिची अवस्था झाली होती. मनातल्या कितीतरी प्रश्नांची उत्तरं मिळाली होती, पण आणखी शेकडो प्रश्न समोर उभे राहिले होते. आणि तिची अडचण ही होती की या बाबतीत ती कोणाशीही चकार शब्द सुद्धा बोलू शकत नव्हती. उघड होतं की आजीनं यापैकी कोणालाही काहीही सांगितलं नव्हतं. बाबा रघुमामा यांना जरासा चमत्कारिक अनुभव आला होता, पण त्यामागच्या या भयंकर पार्श्वभूमीची त्यांना काडीचीही कल्पना नव्हती. आजीची जी काय चाचणी असेल ती असो, बाबा त्या कसोटीला उतरले नव्हते. आजी पुढच्या पिढीची वाट पाहणार होती, म्हणजे दादा आणि ती, ती स्वतः सोनाली. कसलं हे चमत्कारिक वळण. प्रकरण 16 समाप्त. चेटकीण प्रकरण 17. सोनाली खाली आली तेव्हा 6 वाजत आले होते. आई, बाबा, मामा सगळेजण स्वयंपाकघरातच होते. त्यांचा नुकताच चहा झालेला दिसत होता. सोनालीला पाहताच आई म्हणाली, काय करत होतीस ग इतका वेळ? झोपली होतीस की काय? नाही, 3च्या सुमाराला खाली आले. इथे कोणाचा पत्ताच नव्हता, मग परत गेले. लोळत होते झालं. रखमा, माझा चहा ठेवलायस का? तिचं वाक्य पुरं होण्याआधीच रखमा चहाचा कप घेऊन पुढे झाले. बाहेर येणार आहेस का? मामानं विचारलं. चला की, समुद्रावरच ना, इथे दुसरं ठिकाणच कुठं आहे? मामा म्हणाला आणि ते सगळे बाहेर पडले. समोरच्या घराची वाट त्यांनी घेतली नाही याचं सोनालीला फार बरं वाटलं. त्या घरासंबंधात तिनं एवढ्यातच इतकं वाचलं होतं की काही वेळ तरी तिला त्या घरापासून सुटका हवी होती. बाकीच्यांच्या मागून ती चालली होती. तिच्या ध्यानात आलं, प्रसंगाकडे पाहण्याची आपली दृष्टीच एकदम बदलली आहे. जणू काही आतापर्यंत ती एखादं कागदावर रेखाटलेलं चित्रच पाहत होती, पण आता एकाएकी त्या चित्राला त्रिमिती आली आहे, खोली आली आहे. एवढंच नाही, ती स्वतः त्या चित्रात अंतर्भूत झाली आहे. ती आता एखादी तटस्थ निरीक्षक राहिली नव्हती. घटना प्रत्यक्ष तिलाच येऊन भिडल्या होत्या. रघुमामा तिच्यासाठी थांबला होता. ती त्याच्याजवळ पोचताच तो म्हणाला, सोने, आज अगदी गप्प गप्पशी आहेस. मी कुठे काय? ती गडबडून म्हणाली. कंटाळा आला का वाडीवर? तशी तुला गडबडीच्या आयुष्याची सवय. हे इथलं असं थंड संथ आयुष्य म्हणजे तुला अगदी बोर झालं असेल नाही का? थंड संथ आयुष्य? मामाला कल्पना तरी आहे का की या वरवरच्या संथ दिसणाऱ्या पृष्ठाखाली काय काय प्रलयंकारी घटना दडल्या आहेत त्या?
ती वरकरणी एवढंच म्हणाली, मामा इथलं आयुष्य वेगळं हे खरं, पण बोरिंग मात्र कासच नाही. तुला माहिती आहे, भिडे खातर गप्प बसणाऱ्यांपैकी मी नाहीच. कंटाळा आला असता तर लगोलग बाबांना सांगितलं असतं मला पुण्याला नेऊन सोडा म्हणून. रघुमामा जरा खालच्या आवाजात म्हणाला, सोने, श्रीवर्धनला ते फोटो पाहिल्यापासून तुझ्यात काहीतरी बदल झालाय. आता एक सांगतो ते नीट ऐक. मी आणि तुझे बाबा गेली 40 वर्ष वाडीवर येत आहोत, राहत आहोत. त्या दुसऱ्या घराचं वेगळेपण सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येकालाच काहीतरी वेडावाकडा अनुभव आलाय, पण आजवर कधी कोणाला तिथे घातपात, इजा झालेली नाही. मामा, रखमाच्या त्या मथीचं काय? हो, ते एक आहे खरं, पण त्याबद्दलच सांगणार होतो. ती मथी पाहत होती आणि तिला सांगायला, धोक्याची सूचना द्यायला कोणी नव्हतं. त्या सूचना आम्हाला मिळाल्या आहेत आणि आपण सांभाळून असलं की मग काही धोका नाही. इतक्या वर्षानंतर त्या घराकडे दुर्लक्ष करण्याचीच सवय झालेली आहे. सतत डोळ्यांसमोर असून सुद्धा त्यावर फारसा विचार करत नाही आम्ही. हेच तुला सांगायचं होतं. ते फोटो चमत्कारिक आहेत खरे, पण स्पष्टीकरण करता येत नाही अशा कितीतरी गोष्टी असतात. त्याच्या खोलात फार जाऊ नये. जग तर्कशुद्ध नाही, रॅशनल नाही. मला सांगायचंय ते एवढंच. ते चमत्कारिक घर त्याला आपल्या कोशात राहू देत. सावध राहिलं की त्याच्याकडे दुर्लक्ष करता येतं. सोनाली काहीच बोलली नाही. रघुमामाचा हेतू चांगला होता, पण त्याची माहिती आणि त्याचं ज्ञान दोन्ही अपुरं होतं. ते घर म्हणजे काही एखादी विषारी वनस्पतीची, काटेरी झुडपांची जाळी नव्हती की तिला वळसा घालून वावरावं. तो काही एखादा दुर्गंधीयुक्त कचऱ्याचा ढीग नव्हता की जवळून जाताना नाकाला रुमाल लावला की पुरे. तिथे एक दुष्ट, जागती, रसरसती शक्ती वावरत होती. पिंजऱ्यात कोंडलेल्या एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखी ती तिच्या बंदिस्त अवकाशात येरझारा घालत होती. बाहेरच्या कोणाला फसवता येईल का याची संधी पाहत होती. पण सोनाली मामाला काय सांगणार? तू म्हणतोस ते खरंय मामा, ती शेवटी म्हणाली. पण बोलतानाही तिला जाणवलं आपले शब्द लंगडे आहेत. रघुमामा काही वेळ तिच्याकडे टक लावून पाहत उभा राहिला आणि मग म्हणाला, तुझ्या मनाची तयारी झाल्याखेरीज तू सांगणार नाहीस, हो ना? हा त्याचा मनकवडेपणा थक्क करणारा होता. ती काही बोलणार तोच हात वर करून रघुमामा म्हणाला, सोने, ही काही उलट तपासणी नाही. तू आता समंजस झाली आहेस, तुझी जबाबदारी तुला समजते, तेव्हा हे आपण आता इथेच थांबवूया, ओके? मग रघुमामा चालत चालत बाबा आईंच्या पाशी पोहोचला. आपल्या मनातल्या भावना जर इतरांना इतक्या पारदर्शकपणे दिसत असतील तर कठीणच होणार आहे, सोनालीला वाटलं. संध्याकाळच्या तिरकस उन्हात ते रेतीवर बसले होते. किंचित दमटसर रेतीशी सोनालीच्या हातांचा चाळा चालला होता. अर्धवट लक्ष त्यांच्या बोलण्याकडे होतं, अर्धवट लक्ष समोरच्या अथांग सागरावरून येणाऱ्या फेसाळत्या लाटांकडे होतं.
अगं बाई, हे काय? आईचा आवाज ऐकून सोनाली एकदम भानावर आली. आई खाली पाहत होती. तिच्या नजरेच्या रोखानं सोनालीनं आपली नजर खाली केली. तिचं अजिबात लक्ष नसताना तिच्या हातांनी ओलसर रेतीचा गौरीवर चढवतात तसला मुखवटा बनला होता. सोनाली स्वतःच दचकून जराशी मागे सरली. आता तिघही त्या अर्धपुतळ्याकडे पाहत होते. एक कृशसर उभट वाटणारा चेहरा. पण रघुमामा एकदम म्हणाला, गोविंदा, तुझ्या आईचा भास होतो की नाही रे? सोनालीला जाणवलं आपल्या शरीरावर सरसरून काटा येतोय. एवढ्यातल्या एवढ्यात ही दुसरी खेप. त्या दिवशी हातून रेखाटलं गेलेलं आजीचं चित्र आणि आता हातून घडवला गेलेला हा रेतीचा मुखवटा. असंभाव्य अनैसर्गिक घटनांनी तिच्या भोवती जणू फेरच धरला होता. अलिप्त तटस्थ राहू म्हटल्यानं शक्य होत नव्हतं. तिची इच्छा असो वा नसो, ती या प्रकरणात खोल खोलवर गुंततच चालली होती. सोने, बाबा नवलानं म्हणाले, परवा ते चित्र आणि आता हा पुतळा. चित्रकला आणि शिल्पकला, मला माहीत नव्हतं तुला यात इतकी आवड असेल ते. सोनाली अगदी म्हणणार होती, बाबा त्या दोन्हीतली मला काडी इतकी माहिती नाही, पण तिच्या शब्दांवर कोणाचा विश्वास बसला असता, प्रत्यक्ष पुरावा समोर असताना. आजीचं हस्तलिखित वाचून आधीच तिच्या मनाचा खूप गोंधळ झाला होता, त्यात आता आणखी भर पडली होती. ते सगळे जरी किनाऱ्यावर बसले तरी त्यांच्या गप्पात तिचं खरोखर लक्ष नव्हतं. रघुमामा मधून मधून तिच्याकडे पाहत होता, पण तो बोलला मात्र काही नाही. ते सर्व घराकडे परतले तेव्हा अंधार झाला होता. त्यांच्या घराच्या वरांड्यातला दिवा लांबवरून दिसत होता आणि अर्थात उजव्या हाताला त्या ओसाड घराची रासही होतीच. रघुमामा म्हणाला होता, आम्ही आता त्या घराकडे दुर्लक्ष करायला शिकलो आहोत. त्याचं समाधान अज्ञानातलं होतं. त्या घराकडे पाहत ती वरांड्यातच 5-7 सेकंद उभी राहिली आणि मग घरात आली. जेवणाची वेळ होईपर्यंत ती खालीच थांबली होती. रघुमामानं टीव्ही लावला होता. सस्पेन्सफुल अशी जाहिरात केलेली एक मालिका दाखवली जात होती. पण सोनालीला स्वतःला असे काही अनुभव आले होते की त्यांच्यापुढे ती मालिका अगदीच सपक वाटत होती. सत्य हे कल्पिताहूनही अद्भुत असतं, हीच गोष्ट खरी. जेवणानंतर आई, बाबा, रघुमामा तास दीड तास तरी पत्ते खेळत असत. सोनालीला त्यात अजिबात रस नव्हता. तेव्हा पहिल्याच दिवशी तिनं त्याला साफ नकार दिला होता. जरा वेळ इकडे तिकडे करून ती वरच्या खोलीत आली. कॉटवरच आजीचं हस्तलिखित होतं. अर्धवटच वाचून झालं होतं, पण ते वाचायला आत्ताची रात्रीची वेळ योग्य होती का? पण वाचलं नाही तर उद्दीपित झालेली तिची जिज्ञासा तिला रात्री सुखानं झोपू देईल का? पुढे काय होणार हे ठरलेलंच होतं. हस्तलिखिताचा उरलेला भाग वाचण्याखेरीज तिला चैनच पडलं नसतं.
फक्त तिनं एक केलं, ज्या खिडकीतून ते समोरचं घर दिसत होतं ती खिडकी बंद करून घेतली आणि मग तिनं पुन्हा एकदा ते बाड वाचायला घेतलं.